नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर mahajyoti पोर्टलमार्फत 7000 विद्यार्थ्यांची mahajyoti मोफत टॅब योजनेची मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आली. तर 7000 विद्यार्थ्यांमध्ये ज्यांचं नाव आहे त्यांना टॅब कन्फर्म मिळेल, परंतु आता उर्वरित विद्यार्थ्यांचं काय? बहुतेक विद्यार्थी जे आहेत ज्यांना 90पेक्षा कमी गुण आहे तर अशा विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं नाही आहे. कट ऑफ जास्त लागल्यामुळे त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही आहे. तर मागच्या वर्षी 6 ते 7 मेरिट लिस्ट आलेल्या होत्या, तर यावर्षी देखील तशा मेरिट लिस्ट येतील का? तर अशा प्रकारचे अनेक प्रश्न व्हॉट्सअप ग्रुप, त्यानंतर कॉलवरती आणि यूट्यूबवरती अनेक विद्यार्थी विचारत आहेत. तर मागच्या वर्षी mahajyoti मोफत टॅब योजनेअंतर्गत ज्या अनेक मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या तर याच्यामध्ये विद्यार्थी संख्या कमी होती, त्याच्यामुळे 9000 विद्यार्थ्यांना टॅब वाटप करण्यात येणार होतं, त्यामुळे तेवढी संख्या मिळाली नसल्यामुळे ही जी मेरिट लिस्ट आहे ती वाढवण्यात आली होती. परंतु यावर्षी टॅबची संख्या 7000 असल्यामुळे 7000 विद्यार्थ्यांची निवड यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे, त्यामुळे पुन्हा दुसरी यादी आता येणार नाही. तुम्ही देखील हेल्पलाईनवरती कॉल करू शकता आणि विचारू शकता, तर येथे देखील अशा प्रकारचं उत्तर मिळत आहे. तर mahajyoti मोफत टॅब योजनेअंतर्गत एकच लिस्ट प्रसिद्ध होणार आहे, दुसरी कोणतीही मेरिट लिस्ट येणार नाही. तर याचबरोबर जे विद्यार्थी अपात्र ठरलेले आहेत किंवा ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं नाही आहे तर त्यांची देखील अपात्र यादी प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. दरवर्षी ही यादी प्रसिद्ध केली जाते, परंतु अनेक विद्यार्थी असे देखील आहेत ज्यांचा रँक कट ऑफपेक्षा जास्त आहे, 90पेक्षा देखील गुण जास्त आहेत, ज्यांनी फॉर्म ॲक्युरेट भरलेला आहे, अशा विद्यार्थ्यांचं देखील सिलेक्शन झालेलं नाही. तर अशा विद्यार्थ्यांनी हेल्पलाईनवरती कॉल करायचा आहे, त्यांना आपलं सिलेक्शन झालं की नाही या संदर्भात तुम्ही विचारणा करू शकता. पोर्टलवरती अद्याप अशी अपात्र यादी किंवा तुमचा अर्ज का रिजेक्ट झाला अशी यादी प्रसिद्ध करण्यात आली नाही आहे. अपेक्षित आहे ती देखील प्रसिद्ध करण्यात येईल. त्यामुळे आता mahajyoti मोफत टॅब योजनेअंतर्गत पुढची मेरिट लिस्ट येणार नाही. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.